दिंडोरी तालुक्यातील उमराळे खुर्द या गावामध्ये परनॉर्ड रिकार्ड इंडिया फाउंडेशन यांच्या मार्फत शिष्यवृत्ती मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराचा उद्देश ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना विविध शिष्यवृत्ती योजनांची माहिती देऊन त्यांच्या उच्च शिक्षणासाठी योग्य मार्गदर्शन करणे हा होता. या शिबिराला परनॉर्ड रिकार्ड इंडिया फाउंडेशनच्या C S R head India Shrimati Avantika Singh यांनी उपस्थिती दर्शवली. त्यांच्या समवेत सहकारी स्मृती मोनिका आरुषी यांचीही उपस्थिती होती. तसेच युथ ड्रीमर्स फाउंडेशनचे सीईओ श्री सौरभ मेहत्रा हे देखील यावेळेस उपस्थित होते आणि त्यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांचे प्रोत्साहन वाढवले. या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना परनॉर्ड रिकार्ड इंडिया फाउंडेशनद्वारे दिल्या जाणाऱ्या शिष्यवृत्ती योजनांची माहिती देण्यात आली. याशिवाय केंद्र आणि राज्य शासनाच्या शिष्यवृत्ती योजनांबद्दल तसेच खाजगी ट्रस्ट आणि एन जी ओद्वारे दिल्या जाणाऱ्या शैक्षणिक मदतीविषयी सविस्तर माहिती आणि मार्गदर्शन करण्यात आलं आहे. अर्ज प्रक्रिया, पात्रता निकष, आवश्यक कागदपत्रे या सब याबाबत सखोल माहिती देण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान परनॉर्ड रिकार्ड इंडिया फाउंडेशनच्या प्रतिनिधींनी उमराळे खुर्द या गावातील शाळेला भेट देऊन शिक्षक आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि याशिवाय गावातील शेतकऱ्यांशी शेती आणि प्रशिक्षण विषयक संवाद साधला. फाउंडेशनच्या वि- प्रतिनिधींनी शिष्यवृत्ती लाभार्थ्यांच्या घरी भेट देऊन त्यांच्या प्र परिस्थितीचे प्रत्यक्ष अवलोकन केले आणि पालकांशी संवाद साधून त्यांच्या शिक्षणावरील विश्वास वाढवला. या कार्यक्रमाचे आयोजन आणि समन्वय युथ ड्रीमर्स फाउंडेशनच्या टीमने केले. यामध्ये खुशाल सुतार, वैभव कदम, संकेत देशमुख, पंकज जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमास ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक, शाळेचे शिक्षक, गावातील पालक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी या उपक्रमाचे स्वागत करत परनॉर्ड रिकार्ड इंडिया फाउंडेशनचे आभार मानले. या उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण विद्यार्थ्यांना योग्य ती दिशा मिळावी, त्यांच्या शैक्षणिक वाटचालीस बळ मिळावे, हा गावाचा सर्वांगीण विकास साधावा हा उद्देश यामागे होता.
कि ये सेशन अच्छा रहा आपका, जो अभी ओरिएंटेशन रहा, मगर अ, हम सुनने के लिए बहुत उत्सुक है कि क्या सवाल हैं आपके, आपका you know अगर कोई सवाल है, अगर कोई अ, सुझाव है तो यही यही वक्त है, आप लोग खुल के शेयर करें.
आप में से किसी को पहले स्कॉलरशिप मिला है? नहीं? हाथ उठाइए.
अरे वाह!
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी श्रीराम देवकर, अवनखेड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.